नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो नुकसान भरपाईचं जे पॅकेज जाहीर झालं होतं त्या संदर्भातला आता जी आर सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. यामध्ये दोनशे त्रेपन्न तालुके आहेत आणि मदत वेगवेगळ्या प्रकारची मिळणार आहे. तर काय मदत मिळणार आहे, ज्यामध्ये फी माफी असेल, फीज माफी असेल, वारसांना मदत असेल, महसुलामध्ये सूट असेल, याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा, राज्यात माहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाअंतर्गत दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. तर या शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा, या ठिकाणी पहा, राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत खरीप हंगाम अतिवृष्टी व पुरामुळे शेतीपिकाचे नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्याचे नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तालुके म्हणून घोषित करण्यात येत आहेत. बाधित तालुक्यांची यादी या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये बाधितांना आपदग्रस्तांना खालीलप्रमाणे विशेष मदत पॅकेज हे सवलती लागू करण्यास शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी पहा काय सवलती असणार आहे. सर्वप्रथम यामध्ये पहा, बाबमध्ये सांगण्यात आलेले आहे, आपदग्रस्त मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य हे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे दर व निकष देण्यात आलेले आहे. तर मृत व्यक्तीच्या वारसांना यामध्ये चार लाख रुपये देण्यात येणार आहे. अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास देय आर्थिक सहाय्य म्हणून यामध्ये चाळीस ते साठ टक्के अपंगत्व आल्यास चौऱ्याहत्तर हजार रुपये देण्यात येणार आहे व साठ टक्केपेक्षा जास्त अधिक अपंगत्व आल्यास अडीच लाख रुपये यामध्ये देण्यात येणार आहे. त्यानंतर पहा, जखमी व्यक्ती इस्पितळात दाखल झाला असेल तर यामध्ये एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधी असल्यास सोळा हजार रुपये देण्यात येणार आहे आणि एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी असेल तर पाच हजार चारशे रुपये यामध्ये दिले जाणार आहे. त्यानंतर पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या व कच्च्या घरांसाठी एक लाख वीस हजार हे प्रति घर सपाट भागातील असणार आहे व एक लाख तीस हजार हे डोंगराळ भागातील घरांसाठी असणार आहे. त्यानंतर अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी किमान पंधरा टक्के तर यामध्ये सहा हजार पाचशे रुपये प्रति घर पक्क्या घरांसाठी व चार हजार रुपये प्रति घर कच्च्या घरांसाठी असणार आहे. त्यानंतर झोपडीसाठी पहा, आठ हजार रुपये प्रति झोपडी असणार आहे. गोठ्यासाठी तीन हजार रुपये प्रति गोठा. त्यानंतर मृत जनावरांसाठी दुधाळ जनावरे असतील तर सदोतीस हजार पाचशे रुपये प्रति जनावर, ओढकाम करणारे जनावर असतील तर बत्तीस हजार प्रति जनावर आणि लहान जनावरे असतील तर वीस हजार प्रति जनावर या दराने ही रक्कम मिळणार आहे. तर शेळी मेंढीसाठी चार हजार रुपये प्रति जनावर व कुक्कुटपालन असेल तर शंभर रुपये प्रति कोंबडी या दराने हे पैसे मिळणार आहे. त्यानंतर शेती पिकांच्या नुकसानीसाठी जिरायत पिके असतील तर आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये असणार आहे.
आश्वासित सिंचनाखालील बागायत पिके असतील तर सतरा हजार रुपये प्रति हेक्टर हे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये असणार आहे व बहुवार्षिक पिके असतील तर बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरच्या दराने तीन हेक्टरच्या मर्यादेत हे असणार आहे. त्यानंतर पहा, शेतजमिनीचे नुकसान झाले असेल ज्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीवरील गाळ काढणे यासाठी अठरा हजार रुपये प्रति हेक्टर मिळणार आहे. त्यानंतर दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे व नदीपात्र प्रवाहामध्ये बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाणे यासाठी केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर हे दिले जाणार आहे. त्यानंतर पहा, मत्स्य व्यवसायासाठी मत्स्य व्यावसायिकांना बोटींची दुरुस्ती व जाळी यासाठी मदत मिळणार आहे, ज्यामध्ये सहा हजार रुपये बोटीची अंशतः दुरुस्तीसाठी, पंधरा हजार रुपये पूर्णतः नष्ट झालेल्या बोटीकरिता मिळणार आहे, तीन हजार रुपये अंशतः बाधित झालेल्या जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी मिळणार आहे व चार हजार रुपये पूर्णतः नष्ट झालेल्या जाळ्यांसाठी यामध्ये दिले जाणार आहे. त्यानंतर यामध्ये सवलती पहा काय असणार आहे. जमीन महसुलामध्ये सूट मिळणार आहे, सहकारी कर्जाचे पुनर्गठन होणार आहे, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस एका वर्षासाठी स्थगिती मिळणार आहे, तिमाही वीज बिलात माफी मिळणार आहे व परीक्षा शुल्कात माफी व दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांची फी माफ होणार आहे. त्यानंतर कृषी विभागामार्फत यामध्ये पहा, या रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते व बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टर दहा हजार रुपये याप्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मदत मिळणार आहे. त्यामध्ये कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेटपणे ही रक्कम जमा केली जाणार आहे. यामध्ये पहा, ई के वाय सी, ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये ई के वाय सी झाली आहे अशा शेतकऱ्यांची माहिती डी बी टी प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळत असलेल्यांना मदत मिळणे सुलभ व सुकर होण्यासाठी डी बी टीद्वारे मदत वितरणासाठी आवश्यक ई के वाय सी प्रक्रियेपासून सूट देण्यात येत आहे. ज्या लाभार्थ्यांचे अजूनही ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी झालेली नाही यामध्ये ॲग्रीस्टॅकची ही गरज पडणार नाही, त्यांची के वाय सी नसली तरीही त्यांना हा लाभ दिला जाणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेले जे काही तालुके आहेत तर कोणत्या जिल्ह्यामधील किती तालुके आहे याची संख्या आपण यामध्ये पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम आहे यवतमाळ जिल्ह्यासाठी, या यवतमाळ जिल्ह्यासाठी बारा तालुके आहेत, अमरावती जिल्ह्यासाठी सहा तालुके आहेत, वाशिम जिल्ह्यासाठी तीन तालुके आहेत, बुलढाणा जिल्ह्यासाठी नऊ तालुके आहेत, अकोला जिल्ह्यासाठी पाच तालुके आहेत, त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यासाठी चौदा तालुके आहेत, वर्धा जिल्ह्यासाठी सात तालुके आहेत, नागपूर जिल्ह्यासाठी बारा तालुके आहेत, त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यासाठी दहा तालुके असणार आहे, सोलापूर जिल्ह्यासाठी अकरा तालुके आहेत, त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यासाठी तेरा तालुके आहेत, पुणे जिल्ह्यासाठी सात तालुके आहेत व कोल्हापूर जिल्ह्यासाठी तीन तालुके असणार आहे. त्यानंतर सातारा जिल्ह्यासाठी तीन तालुके आहेत, सांगली जिल्ह्यासाठी आठ तालुके असणार आहे, नाशिक जिल्ह्यासाठी पंधरा तालुके आहेत, जळगाव जिल्ह्यासाठी चार तालुके आहेत, नंदुरबार जिल्ह्यासाठी सहा तालुके आहेत, धाराशिव जिल्ह्यासाठी आठ तालुके आहेत, लातूर जिल्ह्यासाठी दहा तालुके आहेत, परभणी जिल्ह्यासाठी नऊ तालुके आहेत, हिंगोली जिल्ह्यासाठी तीन तालुके आहेत, छत्रपती संभाजीनगरसाठी नऊ तालुके आहेत, जालना जिल्ह्यासाठी आठ तालुके आहेत, बीड जिल्ह्यासाठी अकरा तालुके आहेत, रायगड जिल्ह्यासाठी पंधरा तालुके आहेत, रत्नागिरी जिल्ह्यासाठी सात तालुके आहेत, ठाणे जिल्ह्यासाठी पाच तालुके आहेत आणि पालघर जिल्ह्यासाठी सात तालुके आहेत. तर एकूण तालुके हे दोनशे त्रेपन्न तालुके आहे. या दोनशे त्रेपन्न तालुक्यांना ही मदत दिली जाणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.